नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, माझे नाव श्रीमती नंदा विजय सावंत, सहाय्यक शिक्षिका, महाराणी सईबाई विद्या मंदिर, मालाड पूर्व. 100 दिवस 100 बोधकथा वाचन या उपक्रमाअंतर्गत आज मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होत आहे की मी माझी 50वी कथा तुमच्यासमोर सादर करत आहे. आज तुमच्याच सहकार्यामुळे मला माझ्या बोधकथांचं अर्धशतक साजरं करता आलं आणि आजचा शुभ दिवस आहे तो म्हणजे शिवजयंती. प्रथमतः तुम्हाला या शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कथेचं शीर्षक आहे संकटाचे घाव. अनेक समस्या आणि संकटांना तोंड देणारा एक व्यक्ती थकलेल्या अवस्थेत चाललेला असतो. तहान लागल्यामुळे तो एका लोहाराच्या घरी पाणी पिण्यास जातो. पाणी पिऊन तो लोहाराचे काम पाहत असतो. भाता सुरू होतो, काम चालू होते. ऐरणीवर हातोड्याचे घाव पडत होते. शेजारीच लक्ष गेले असता त्या थकलेल्या माणसाला अनेक माथा फुटलेल्या हातोड्या दिसल्या. त्या तरुणाने सहजच लोहाराला विचारले, इतके हातोडे घाव घालून झिजायला किती ऐरणी लागल्या? त्यावेळी लोहार म्हणाला, अरे मित्रा, हातोडे इतके लागले पण ऐरण मात्र एकच आहे. एकच ऐरण शेकडो हातोड्याचे घाव सहन करते. हे वाक्य ऐकताच त्या थकलेल्या माणसाच्या डोक्यात प्रकाश पडला. म्हणजेच जो हातोडारूपी संकटाचे घाव सहन करतो तोच आयुष्यात जिंकतो. या कथेचं तात्पर्य, आपणही असेच आयुष्यात घाव सहन केले तर संकटेही त्या हातोड्याप्रमाणे निकामी होतात. धन्यवाद.